तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. पंढरीच्या वाटेवर विठू माऊलीचे दर्शन, श्रावण पायी दिंडीत अवतरले संत, वारकरी भारावले. कोल्हापूर बेळगाव जिल्हा सीमा भागातील अनेक वारकऱ्यांच्या श्रावण पायी दिंड्या पंढरीच्या वाटेवर आहेत. आठ ऑगस्ट रोजी टाकवडे संयुक्त वारीचे प्रस्थान झाले आहे. या दिंडीमध्ये टाकवडे, कवठेगुलंद, शेडशाळ, औरवाड, हेरले, गणेशवाडी, चिंचवाड, तारदाळ व इतर गावातील सुमारे पाचशेहून अधिक वारकरी सहभागी झाले आहेत. हरिभक्त परायण गजानन भगत तारदाळ, हरिभक्त परायण ओंकार तनपुरे हे महाराज दिंडीला उपदेश करीत आहेत. नगरसेविका शुभांगी माळी, अशोक ढेरे, प्रकाश पाटील, यशवंत पाटील, सरपंच सविता चौगुले, अमोल चौगुले, अर्चना चौगुले, सुधाकर गुरव, हर्षद मुल्ला व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या दिंडीचे प्रस्थान झाले होते. पंढरीच्या वाटेवर चालताना नागसफाटा, जिनोनी, काळूबाळूवाडी गावाजवळ ही दिंडी मार्गक्रमण करत असताना या दिंडीमध्ये विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत सावतामाळी यासह विविध संतांच्या वेशातील काही तरुण मंडळी सहभागी झाली. वारकऱ्यांच्या सोबत संतांचा मेळा चालला. विठ्ठल रुक्मिणी ही दिंडीत सहभागी झाल्याचा जणू साक्षात्कारच वारकरी मंडळींना झाला. त्यामुळे कडाक्याच्या उन्हात चालून थकलेल्या पावलांना नवे बळ मिळाले, मनाला नवे चैतन्य मिळाले. चिंचवाड येथील काही महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी हा उपक्रम राबविल्याचे सांगण्यात आले. पंढरीच्या वाटेवर विठू माऊलींचे दर्शन घडले, संत संगती लाभल्याचा आनंद वारीचा आनंद द्विगुणित करणारा ठरल्याचे मत वारकऱ्यांनी व्यक्त केले. पुत्रदा एकादशी दिवशी श्री विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन शिरोळ, हातकणंगले व सीमा भागातील महापुराचे संकट कायमचे टळू दे, शेतकरी, कष्टकरी आणि सामान्य नागरिक सुखी होऊ दे असे साकडे घालणार असल्याचे यावेळी वारकरी दिंडीतील देवगुंडा उर्फ बंडू पाटील, जगन्नाथ चौगुले, राजू कोळी, चंद्रकांत जगताप, प्रमोद शेखदार यांच्यासह अन्य वारकऱ्यांनीही सांगितले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.